ह्याला मदत केली आहेस का कधी अशी लव्ह स्टोरीसाठी त्याच्या?
नाही.
आ?
त्याने
आ? आ? आ, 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 आ.
काल ह्याचा मला मिस कॉल होता. म्हणलं ह्याने का मला फोन केलाय? मग मी फोन केल्यावर काय म्हणाला माहितीये? मी फोन केला तुला कधी? पण मी त्याचे फोन घेतो.
ही तुझी
ही माझी खासियत आहे. सो अशी आमची फ्रेंडशिप आहे आणि ती म्हणजे वाढतच चालली आहे. म्हणजे जसा तो वाढत चाललाय तसं एकच माणूस आहे ज्याला मी I love you म्हटलं तर क्षितिजाला प्रॉब्लेम नाही आहे मोबाईलवर, तो मनमीत पेम आहे.
एखादी गोष्ट अशीच बघणं आणि एखादी गोष्ट ही खरी आहे हे आपल्याला कळल्यानंतर
अशी बघ
हां, हां.
आपण बघणं, याच्यात खूप फरक असतो.
पॉइंट. हा, तर मी ट्रेनने गाडी घेऊन आलो.
तुला मी चांगले विनोद करायला ट्रेन करतो.
<laughs>
अर्थातच आपलं मुंबईचं ट्रॅफिक इतकं मस्त आहे की आपल्याला सगळीकडे बरोबर उशिरा पोहोचवतं ते, त्यामुळे आपल्याला मुंबई लोकलचा एक आधार घ्यावाच लागतो.
1 ऑगस्ट पासून मुंबई लोकल थोडे फास्ट होणार आहे, कारण असे कमाल कलाकार ही मुंबई लोकल घेऊन आपल्या भेटीला येतात. हॅलो, कसे आलात?
हॅलो, हाय हाय.
फास्ट आलात, स्लो आलात, सेमी फास्ट आलात?
असे आले
एकदम फास्ट आलो. गाडी आता मला असं कळलं की कोकणात गाड्या ट्रेनने जाणार आहेत असं मी, हा, असं काहीतरी एक न्यूज मी बघितली.
हो.
हा, तर मी ट्रेनने गाडी घेऊन आलो.
तुला मी चांगले विनोद करायला ट्रेन करतो.
<laughs>
सुरुवात झाली आहे ना. मगाशी काय हाक मारलंस रे याला? काय होतं ते मग असं?
मी मी नाही, मी त्याला हे मनमीत टिटू, त्याला टिटू म्हणतो ना मी आवडीने, म्हणजे सगळेच म्हणतात, मी मनमीत हाक मारतो.
चल रे. हो, खरंच मनमीत हे असंच होतं.
हो,
हो. <laughs>
हेच पक्के मित्र आहेत, त्यामुळे काही सांगणार नाहीयेत, सिक्रेट रिव्हील होणार नाहीये.
सिक्रेट रिव्हील नाही होणार.
पण मग मला वाटतं की
तूही सिक्रेट रिव्हील करू नकोस. हा, तुला पण खूप सिक्रेट माहिती आहेत.
हा, <laughs>
<laughs>
आणि हे तुम्हाला आता कळलंय, <laughs> त्यामुळे डोंट वरी, हे सिक्रेट सिक्रेट राहील, कारण मी मुंबई लोकलने प्रवास करणारी मुलगी आहे.
हा.
अनेक सिक्रेट पोटात आहेत मुंबई लोकल सारखे.
बरोबर.
<laughs> पण वाव, मस्त ट्रेलर आहे, कमाल ट्रेलर आहे आणि खरंच काहीतरी छान बघायला मिळणार आहे. ही मुंबई लोकलची स्टोरी आहे, एक वेगळी स्टोरी आहे. मला सांगा की त्या दिवशी आपलं तर बोलणं झालं, पण सरांना विचारूया, कसं आहे तुझा मुंबई लोकलचा एक्सपिरियन्स कसा आहे?
मस्त धमाल. आम्ही फार धमाल करत मजा करत ही फिल्म केली आहे. खरं तर पुढे जाऊन फार सिरियस होणारी फिल्म आहे ही, पण आम्ही धमालच केली आहे. <laughs> आणि अभिजित सर जे आमचे दिग्दर्शक आहेत, लेखक आहेत, त्यांच्या आयुष्यात खरी घडलेली कथा आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला जेव्हा हे सांगितलं, म्हणजे मला असं युजली मला असं होतं माहिती आहे ना, एखादी गोष्ट अशीच बघणं आणि एखादी गोष्ट ही खरी आहे हे आपल्याला कळल्यानंतर
अशी बघ
हां, हां.
आपण बघणं, याच्यात खूप फरक असतो.
पॉइंट ऑफ व्ह्यू चेंज. मी ऍक्च्युली आपला दोनदा ट्रेलर प्ले झाला ना, म्हणजे पहिल्यांदा मी नॉर्मल बघितला आणि दुसऱ्यांदा मी असं बघितलं की आता खरी आहे तर कसा वाटेल,
हा हा
कसा?
तर ते दुसराचा जो इम्पॅक्ट होता तो जास्त होता माझ्यावर की अरे यार खरी असेल मग काय घडलं असेल, काय घडलं असेल.
हो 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 हो
हां, हां.
हो.
सो ती उत्सुकता I hope की ट्रेलर देतोय.
मला वाटतं ट्रेलर नंतर प्रेक्षकांचं पण असंच होणार आहे फिल्म बघताना की अरे हे खरं आहे, हे माझ्या बाबतीत झालेलं आहे किंवा हे असं होऊ शकतं, हे असं फार कनेक्ट करतील लोक. तुझा ना मुंबई लोकलचा एक्सपिरियन्स कसा आहे खऱ्या मुंबई लोकलबद्दल? की करतोस लोकलने प्रवास केलायस काय?
हा, म्हणजे कॉलेजच्या वेळेला वगैरे भरपूर मी लोकलने प्रवास केला किंवा प्रयोग वगैरे असतील तर मग अर्थातच आपलं मुंबईचं ट्रॅफिक इतकं मस्त आहे की आपल्याला सगळीकडे बरोबर उशिरा पोहोचवतं ते.
<laughs>
त्यामुळे आपल्याला मुंबई लोकलचा एक आधार घ्यावाच लागतो. त्यामुळे तसा भरपूर आधार घेतलेला आहे मी. वेगवेगळ्या पोझिशनमध्ये उभा राहिलेलो आहे, असा राहिलेलो आहे, असा राहिलेलो आहे, असा राहिलेलो आहे, असं पोहत पोहत आत शिरलेलो आहे. आणि या सगळ्या टेक्निक मला मुंबई लोकलने शिकवल्या.
शिकवलंय मुंबई लोकलने खूप शिकवलंय ना. पण मला सांग की ही छान मैत्री दिसते आम्हाला एक, आणि जे मित्र जसं एरवी मदत करतात तशीच ही मदत केलेली आहे इकडे. खऱ्या आयुष्यात किती मनमीत मदत करतो, असे मित्रत्व कसं निभावतो?
नाही, मनमीतची हे बघ, मनमीत एकतर मनमीत कधीच कधीच कधीच
खरं बोल.
चांगलं बोला.
तुमचा फोन मिस नाही करत. हे एक त्याचं हे आहे की कधीच तो म्हणजे एकदाही त्याने माझा फोन घेतलेला नाही आयुष्यात, एकदाही नाही. म्हणजे चुकूनही कधी त्याने माझा फोन घेतला असं झालं नाही. काल तर काय झालं माहितीये का, कालचीच घटना, काल ह्याचा मला मिस कॉल होता. म्हणलं ह्याने का मला फोन केलाय? मग मी फोन केल्यावर काय म्हणाला माहितीये, मी फोन केला तुला कधी? मग चेक केला, हा चुकून डायल झाला असेल, मनात ना डायल झालं म्हणाला.
<laughs>
काहीही चाललेलं असतं. सो नाही, बट मनमीत मित्र म्हणून जो आहे खऱ्या आयुष्यातला तो खूप भारी आहे. म्हणजे काय म्हणूया, त्याला चेहरा बघून कळतं की माझ्या मनात काय चाललंय किंवा मी काय फील करतोय, किंवा जर त्याला गर्दीत जरी मी असलो आणि त्याला असं वाटलं की, म्हणजे तो मला पत्या म्हणतो, तो एकच माणूस आहे जो मला पत्या म्हणतो, तर त्याला काय असं वाटलं की पत्या थोडा हे झालेला आहे, तर मला बाजूला घेऊन जाऊन त्याच वेळी विचारणार की काय झालंय पत्या, सांग मला. आणि मग नंतर जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मला तिकडे सोडणार नाही. मग मोस्टली ती जागा वॉशरूमच असते, पण अशा वॉशरूमच्या चर्चा आम्ही खूप केलेल्या आहेत. हां, सो त्याच्यामुळे आणि तो म्हणजे 3 वाजता रात्री फोन करणं, 4 वाजता रात्री फोन करणं किंवा कधीही फोन करणं, ऑड टाईमला फोन करणं, हे त्याची खासियत आहे. पण मी त्याचे फोन घेतो, ही माझी खासियत आहे.
ही तुझी कशी
सो अशी आमची फ्रेंडशिप आहे आणि ती म्हणजे वाढतच चालली आहे. म्हणजे जसा तो वाढत चाललाय तसं आमची फ्रेंडशिपही वाढत चालली आहे.
फ्रेंडशिप वाढ.
आणि दरवेळी माझ्या आजूबाजूला कोणतरी असतं जे मनमीतला म्हणतं की अरे बारीक झालायस तू, बारीक झालायस तू, आणि मला माहिती असतं की हा मायनस पॉईंट एक साधारण 5 वगैरे तो बारीक झालेला असतो.
<laughs>
आणि काही ते फक्त मोठे कपडे घालतो आणि मग नंतर तो बारीक वाटतो.
हे अजून काही माझं वेगळं काय काय सांगायचंय तुला?
नाही, चांगल्या गोष्टी सांगायच्या, चांगली एकच निघाली.
चांगलं सांगायच्या होत्या. <laughs>
सगळं सांगितल्यावर आठवलं, अरे चांगले.
नाही पण खरंच वाईट गोष्टी जास्त आहेत, त्याच्यामुळे मी जास्त चांगल्या गोष्टी सांग, पण मी अजून एक चांगली गोष्ट सांगतो.
येस, आठवते.
मनमीत नाही, मनमीत हे एकदम सिरियसली सांगतो, मनमीत कडक ॲक्टर आहे. आणि म्हणजे जेव्हा जेव्हा मनमीत सीनमध्ये असतो तेव्हा मला खूप मजा तर येतेच, पण एक मोठा भाऊ म्हणून मला अभिमान वाटतो मनमीतचा, की भाई मनमीतने काय सीन केलाय, काय मजा आली आहे. म्हणजे पेपरवर असणारा सीन आणि त्या पेपरवर जर मनमीत असेल त्या सीनमध्ये, तर मग भाई तो सीन वेगळाच होतो आणि फार मजा येते. म्हणजे मला असं वाटतं की मी ह्याच्यात सटल काम करू शकलो आहे, याचं जास्त क्रेडिट मनमीत आणि पृथ्वीकला जातं, कारण त्यांच्यामुळे मी थोडा थोडा नॉर्मल की कुठेही लाऊड न होता मी माझ्या माझ्या पद्धतीने माझ्या ज्या लाईन्स आहेत त्या शांतपणे घेऊ शकलो आहे. सो thanks to them की त्यांनी इतकं छान काम केलं आहे. आणि मला असं वाटतं की त्यात आमच्या तिघांची मैत्री ही खरी असल्यामुळे ती आपोआप रिफ्लेक्ट झालेली आहे. सो ती आहे ती बस ना एवढं, हां, तर एवढं छान, ठीक आहे.
एवढं आणि खरं आहे,
तर ते आणि हे खरं आहे, हे खरंच खरं आहे, हां, हे खरंच खरं आहे.
त्यांनी सांगितलंय खरं.
हे खरं आहे.
पण मजा येते म्हणजे मनमीतसोबत काम करताना, पृथ्वीकसोबत काम करताना फार मला पण खूप सारं शिकायला मिळतं. आणि शिकायला मिळतं यापेक्षा म्हणजे काय होतं ना, आता चला शिकूया असं शिकायला नाही मिळत, आपण मजा करूया आणि त्याच्यातनं शिकूया असं शिकायला मिळतं. सो ते जाम इंटरेस्टिंग आहे.
मनमीत, बस एवढं
बस
अरे यार
बस.
बस बस.
बस बस बस.
मग आता तू पण थोडं तारीफ.
नाही नाही, प्रथमेशची तारीफ म्हणजे आता हा
प्रथमेश उचलतो तुझे फोन सगळे?
<laughs>
माझे तो सगळे फोन उचलतो आणि
फोन करतो का प्रथमेश इथून?
नाही नाही, करतो करतो. आम्ही फारच जवळचे मित्र आहोत तसे, पण प्रथमेश बरोबर काम करणं is a treat. म्हणजे माझ्यासाठी best co actor on screen असेल तर तो प्रथमेश आहे. कारण की फक्त ऑन स्क्रीन नाही, आम्ही ऑफ स्क्रीन पण आमची जी केमिस्ट्री आहे ती खूप स्ट्रॉंग आहे. आणि आता आपली कितवी फिल्म ही पते, चौथी, पाचवी?
काय मला आठवत पण नाही एवढी.
काही फिल्म्स आम्ही अशा केलेल्या आहेत ज्या रिलीजही नाही झाल्या, <laughs> अशाही आम्ही खूप फिल्म केल्या आहेत.
<laughs>
आणि माझ्या मते म्हणजे माझी अशी इच्छा पण आहे की असं व्हावं की एक 50 एक फिल्म मी तुझ्याबरोबर कराव्या पत्या, आणि अशी एक मज्जा.
येस,
बास बस बस, 100 100 कराव्यात.
100 100
100. आणि एक मैत्रीवर फिल्म येऊ दे, मला असं वाटतं की या
हो,
मैत्रीवर, आमच्या दोघांच्या मैत्रीवर आली तर मजा येईल लोकांना बघायला.
मैत्रीवर.
मज्जा मज्जा आहे.
म्हणजे एक म्हणजे काय होतं ना, फक्त ह्युमर नाही आहे, म्हणजे आमच्या मैत्रीत फक्त कॉमेडी नाही आहे, त्यासोबत एक काय म्हणूया की इनडिरेक्टली एकमेकांना समजून घेणं जे असतं ना मैत्रीत, ते इमोशन पण नाही रे, ते इमोशनच्या पलीकडे. म्हणजे एकच माणूस आहे ज्याला मी I love you म्हटलं तर क्षितिजाला प्रॉब्लेम नाही आहे मोबाईलवर, तो मनमीत पेम आहे.
पलीकडे झाले.
आणि हे फॅक्ट आहे. म्हणजे मी I love you म्हटल्यावर ती रिॲक्ट करत नाही, बाकी कोणाला म्हटलं तर हा वानेन मारेन मला,
हो. <laughs> हो हो.
पण ह्याला बोलल्यावर तिला काही प्रॉब्लेम नसतो. सो ती एक वेगळी बॉन्डिंग आहे आमची.
मला सांग मनमीत, ट्रेलरमध्ये बघितलं, पण खऱ्या आयुष्यात ह्याला मदत केली आहेस का कधी अशी लव्ह स्टोरीसाठी त्याच्या?
नाही त्याने
आ? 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 आ, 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 आ.
किस्सा आहे आता ऐकायचंच आहे मला.
त्याने नाही, कधीच नाही.
<laughs>
नाही, त्याने काय त्याचे काही इनपुट्स नाहीत. माझ्याही लव्ह स्टोरीमध्ये त्याचे इनपुट्स नाहीत, त्याच्याही लव्ह स्टोरीमध्ये माझे इनपुट्स नाहीत.
त्याच्या लव्ह स्टोरीमध्ये नाही ना?
आम्ही फक्त गॉसिपिंग करण्यासाठी भेटतो बस.
हा.
खरंच नाही येत मनमीत, खरंच नाही येत.
नाही नाही नाही, तसे काही नाही आहेत, सांगण्यासारखे तरी नक्कीच नाही.
<laughs>
<laughs> अरे मदत केली आहेस ना काय, कमॉन सांगायला पाहिजे.
मदत हा एकदा केली असती मदत, ती सांगण्यासारखी नाही ॲक्च्युली.
हा, तेच.
हां, मग क्षितिजाच्याच वेळेत मदत केली होती, पण ते फारच
म्हणजे
हा.
सांगण्यासारखं
क्षितिजाला कळू देऊ नये अशी मदत आहे का?
<laughs>
ते सांगण्यासारखं नाही आहे.
म्हणजे क्षितिजाला कळू नये अशी मदत आहे का?
नाही, एकदा सांगू का मी?
सांग सांग, आता सांग, एवढी उत्सुकता वाढवलीस तू.
एकदा आमचं, तू सांगतोस.
सेन्सर सर्टिफिकेट लावून सांग.
हां, नाही नाही, सेन्सॉर सर्टिफिकेट. एकदा आमचं भांडण झालं होतं क्षितिज आणि माझं कधीतरी. तर आणि क्षितिजा थोडंसं रागवून वगैरे मोबाईल स्विच ऑफ वगैरे करून बसली होती खूप आधी, म्हणजे
लग्नाच्या आधी.
हो, अरे वर्षात.
हा लग्नाच्या आधी. तर मग मी मनमीतला म्हटलं की मनमीत यार, क्षितिजाने मोबाईल बंद केला आहे वगैरे वगैरे. आणि मग म्हणलं मग काय करूया आपण? मी म्हणलं एक काम कर, गाडी काढ, मी गाडी काढतोय चल. मग तो बोलतो एक काम कर, मी तुझ्याकडे येतो, मी गाडी चालवतो. मग गाडी चालवत आम्ही नेरूळला गेलो आणि वेगळ्याच गल्लीत गेलो कुठल्या तरी.
अरे ह्यालाही हा तिथे आधी गेला होता, पण तिथे गेल्यानंतर आम्हाला बोलतो थोडंफार आपण जवळ आल्यासारखं वाटतंय.
हां, <laughs>
म्हणलं वाटतंय म्हणजे तुला रस्ता माहित नाही? रस्ता नाही माहित आहे. म्हणलं मग आता कसं कळणार? तो बोलला आता काय बघूया, नाहीतर अगदीच वेळ आली तर क्षितिजा क्षितिजा असं जोरात ओरडायचं, कुठून तरी ओ येईलच.
<laughs> काय रे?
नाही, पण तो त्यावेळी जवळजवळ आम्ही मला वाटतं 6 तास तो माझ्यावर होता.
हो.
6 ते 7 तास तो माझ्यावर होता. जाणं, मग तिकडून आम्ही वेगळ्या गप्पा मारल्या क्षितिजा आणि मी, मग ते आम्ही बोललो, मग हा घेऊन मला इथे सोडलं वगैरे, मग तो गेला बिचारा. त्याचं पण बरंच आहे, म्हणजे माझं एकट्याचंच नाही.
अशी
<laughs>
<laughs>
एक ए हां,
बस आज आपण तुझ्यावर थांबूया.
नाही नाही नाही, चालेल मला मनमीत.
एक मिनिट, त्याचंही बरंच आहे.
हा करेक्ट.
तर <laughs>
माझं लग्न झालं की आपण ते किस्से सांगू.
<laughs>
<laughs>
ॲक्च्युली
मग हा किस्सा ठेवून देऊया का आपण
हा
हा किस्सा नंतर
पुढच्या
हा
नंतर.
इंटरव्ह्यूसाठी? हा मनमीतचं लग्न होईल तेव्हा हा किस्सा
येस
हो हो
पाहिजे, रेकॉर्डेड आहे. ओके,
येस येस.
हो.
पण मस्त आता छान ट्रेलर आलाय, मस्त झालाय. मिस करतोय ज्ञानदाला आत्ता आम्ही.
हां,
पण thank you, thank you so मच.
नाही, पण तिला डेंग्यू झालाय म्हणून ती येऊ शकली नाही, म्हणजे तिला बरं नाही आहे, सो त्याच्यामुळे ती येऊ शकली नाही आहे. आणि I hope की आशिष आणि मिस नायगाव यांची जोडी जी आहे ती लोकांना आवडेल. आणि मैत्री, प्रेम, सस्पेन्स काहीतरी, सो काहीतरी आहे, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या लोकांना काय म्हणतात ट्रिगर करतील आणि लोक सिनेमागृहात येऊन हा सिनेमा बघतील.
Yes, thank you, thank you so much. 1 ऑगस्टपासून fast local होऊ दे, एकदम सुसाट जाऊ दे.
Thank you so much. Yes, जोरदार होऊ दे.
येस.
जोरदार.
येस. <laughs>
Thank you.